हॅलो, नमस्कार आणि तुम्हाला गणेश स्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा.
कम. गणपती बाप्पा.
सो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या इकडे गणपतीचे पाच दिवसासाठी आगमन झालेले आहे. त्यामुळे मी आज त्यासोबत आमच्या घरी सत्यनारायणाचा पूजा पण ठेवलेली होती, त्यासाठी मी प्रसाद करायला घेतला. माप वगैरे मी हे यूट्यूबवरून घेतलं आहे. म्हणजे शिऱ्यासाठी काय माप असतं, सव्वा सव्वा सव्वा.
अजून एक बाकी.
आणि इकडे मी पंचामृत बनवायला घेतलं. याचं प्रमाण असं की एक चमचा जर मध घ्याल तर तुम्ही दोन चमचा तूप, चार चमचा साखर, आठ चमचे दही आणि सोळा चमचा दूध असं घ्यायचं आहे. का तर हे प्रमाण दुप्पट दुप्पट होतं. यामध्ये काहीतरी सायंटिफिक रिझन आहे, कारण सगळ्यांचं पोर्शन व्यवस्थित बरोबर पाहिजे, नाहीतर मग कुठलेही फूड तुम्ही मिक्स अँड मॅच करताय, आंबट गोड आणि अशा प्रकारचे वेगवेगळे, तर त्याचं प्रपोर्शन व्यवस्थित पाहिजे, नाहीतर ते आपल्या बॉडीला सूट होत नाही. हे सायंटिफिक रिझन पण असेल त्यामागचं, त्यामुळे प्रमाणानुसारच पंचामृत करायला पाहिजे.
पाणी लावायचं. समर्पयामि.
त्यानंतर आम्ही इकडे सत्यनारायणच्या पूजाला बसलेलो आहे.
हळद कुंकू लावून घ्या कपाळी.
आमचे ब्राह्मण पण पंडितजी आलेले आहेत आणि त्याचे तुम्हाला काही ग्लिम्स दाखवते.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायण. ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः महागणाधिपतये नमो नमः.
आणि पूजा झाल्यानंतर आमच्या इकडे गणपतीची व सत्यनारायणच्या पूजेची आरती होती, ते तुम्ही नेक्स्ट क्लिप्समध्ये बघू शकता.
Ganapati Bappa महागणाधिपतये नमः. चंद्रकमले समन्त फलान् समर्पयामि.
आणि पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या व गणेश आगमनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
श्रीफलं महा अर्घ्य दानेन फलदोस्तु वरदोस्तु सदा मम इदं विशेष
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
विशेष अर्घ्यं महागणपती चरण अर्पयामी.
अर्घ्यं महागणपती चरण अर्पयामी. गणपती बाप्पांच्या चरणाशी लावायचं, स्वतःच्या कपाळी लावायचं, वहिनींच्या कपाळी लावायचं, मनातली मनोकामना भगवंतांना सांगायचं, जागेवरती ठेवून द्यायचं. महागणाधिपतये नमो नमः. गणपती बाप्पांची सायं पूजनार्थे गंधाक्षपुष्पाणि समर्पयामि. दुःखहरता वरता विघ्नाची नुरवी पूर्वी श्रीं कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता भराची.
सर्वांगी सुंदर वट सिंदुराची
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बहरा ऋणझुणती पुरे चरणी घागरिया.
हिरे खचित मुकुट शोभतो बरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना दास
फणीवर बंधना सरळ सोंड वक्रतुंड
दास रामाचा वाटपाई सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
रामाचा वटपाई सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव. खिडकी खिडकी. श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव.
बंसीधर पर्वत जय मथुरावासी, तुमको जो ब्रजलालन दैत्यन को फासी. दासन पर कृपा की जो अभिलाषी, गोकुल की सुपटाई मथुरा की चतुराई, क्या कहूँ मैं कैसी. जय जय श्री रणछोड़ त्रिभुवन के सैया हो मथुरा के राजा. पंचारती करता हूँ भावारती करता हूँ तुमको वृष भैया. जय जय श्री रणछोड़. कानों में कोई वादन की बलहारी, वादन की दामोदर हरि को. जय जय श्री रणछोड़ त्रिभुवन के सैया हो मथुरा के राजा. पंचारती करता हूँ भावारती करता हूँ तुमको भैया.
हात लाव, हात लाव.
दातारी तो जो भृतगण दातारी, शरणागत प्रभुवत्सल शरणागत प्रभुवत्सल गुप्ता उद्धारी. बाहर भीतर देखो तुमको बलिहारी, तुमको बलिहारी. यादव माणिक साधो यादव माणिक साधो तीनों उद्धारी. जय जय श्री रणछोड़ त्रिभुवन के सैया हो मथुरा के राजा. पंचारती करता हूँ भावारती करता हूँ तुमको भैया. जय जय.